भारतीय सरकारचा विकसित भारत नावाचा आज नरेंद्र मोदी यांचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमानं एस पी कॉलेजच्या क्रीडांगणांची अक्षरशः वाट लावून टाकलेली आहे. या ग्राउंडवर चारशे मीटरचा ट्रॅक होता, त्याचबरोबर कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, फुटबॉल यांसारखी क्रीडांगणं होती. ती पूर्ण अक्षरशः नष्ट करून टाकण्याचं काम भाजपच्या या सरकारनं करून टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता की भाजप सरकारनं, नरेंद्र मोदींनी ह्या ग्राउंडचा चिखल केलेला आहे. कदाचित याच चिखलामध्ये त्यांची कमळ उमलणार होती असं त्यांना वाटत होतं. हाच प्रयोग त्यांना करून बघायचा होता कदाचित, म्हणून या ग्राउंडची अक्षरशः वाट लावून टाकलेली आहे. इथं हजारो विद्यार्थी रोज येतात, रोज इथं व्यायाम, खेळ, पोलीस भरती, आर्मी भरती यांची तयारी करत असतात. त्या सर्व विद्यार्थ्यांचं नुकसान करून टाकण्याचं काम एस पी कॉलेज आणि इथलं जे सरकार आहे ते सरकारनं केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारच्या राजकारण्यांच्या सभा ह्या एखाद्या शाळेच्या क्रीडांगणावर का झाल्या पाहिजेत हाच मोठा प्रश्न आहे. कारण का एक तर पुण्यासारख्या ठिकाणी अत्यंत कमी ग्राउंड आहेत विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी आणि त्याच ग्राउंडची वाट हे प्रत्येक वर्षी राजकारण्यांच्या कार्यक्रमांसाठी लावली जाते. आता बघू शकता समोरच्या साईडला ट्रक अडकलेले आहेत, ते अडकलेले ट्रक निघाना झालेत, म्हणजे एवढी दुरावस्था या रस्त्याची करून ठेवली आहे. पूर्ण चारशे मीटरचा ट्रॅक होता या ग्राउंडच्या बाजूला, त्या ग्राउंडच्या ट्रॅकवर पूर्ण कॉन्क्रीट टाकलेलं आहे. हे पूर्ववत होईल असं तरी मला अजिबात वाटत नाही. या बाजूला पूर्ण टॉयलेट्स वगैरे बांधून टाकलेले आहेत, त्यांच्या कामगारांसाठी घरं बांधलेले आहेत. तिथं बघितलं तर असंख्य वाहनं अडकून बसलेली आपल्याला दिसतात. मगापासून बरेच जण त्या ट्रकला काढायचा प्रयत्न करतात. हा ट्रक भाजपच्या अडकलेल्या विकासासारखा चिखलात रुतून पडलाय असं मला स्पष्टपणे सांगायचं आहे. आणि याची प्रगती काय होईल असं मला वाटत नाही. तो चिखलातून बाहेर येईल आणि भारताची प्रगती होईल असं सुद्धा मला वाटत नाही. कारण या भारत सरकारला, या मोदी सरकारला, या बी जे पी सरकारला विद्यार्थ्यांच्या प्रश्नाशी कोणतेही घेणं देणं नाही आहे. हे अत्यंत निगरूर, निष्ठूर आणि विद्यार्थ्यांप्रती अतिशय असंवेदनशील असं सरकार आहे. या सरकारचा मी जाहीर निषेध करतो, या झालेल्या नुकसानीचा मी जाहीर निषेध करतो. आणि मला एस पी कॉलेजला विचारायचं आहे की याची भरपाई कोण देणार आहे? भाजप सरकार देणार आहे, नरेंद्र मोदी स्वतः देणार आहेत की एस पी कॉलेज विद्यार्थ्यांची फी वाढवून त्यांच्याकडून वसूल करणार आहेत की महानगरपालिका करणार आहे? कारण का अशा प्रकारचे कार्यक्रम होतात, त्या त्याचे पैसे दिले जातात, पण त्यानंतर जे नुकसान होतं त्या नुकसानीचे पैसे दिले जात नाहीत. म्हणून एक विद्यार्थी चळवळीतला नेता म्हणून, एक विद्यार्थी काँग्रेसचा प्रतिनिधी म्हणून या घटनेचा मी अत्यंत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. धन्यवाद.